तर पाहू शकाल मित्रांनो, आता सर्व बोकड बाहेर घेतलेले आहेत, एकदम क्वालिटीमध्ये आहे सगळे, पाहू शकाल. आता याच्यामधले आपण सर्व बोकड देणार आहे ना बकरीसाठी?
हो, सर्व विक्रीला आहेत. पन्नास बोकड आहेत.
ओके.
साधारण काहींची नव्वद पंच्याण्णव शंभर किलोच्या आसपास वेट आहे.
हां, आणि वय किती किती असेल यांचं?
आणि वय साधारण दोन अडीच दोन अडीच तीन वर्षापर्यंत असेल.
ओके.
काय आहे हा ते हा ऐंशी नव्वद किलोच्या आसपास होईलच.
हां ना, पूर्ण गुलाबी स्ट्रक्चर आहे त्यांचं, जसं की आपण इथं पाहू शकाल. कान गुलाबी आहेत, त्याच्यानंतर व्हाईट आईज आहेत, शिंग पण गुलाबी आहेत बघा, शिंगांमध्ये पण गुलाबी कलर आहे, तुम्ही व्यवस्थित पाहू शकाल तर पाहू शकाल पूर्ण गुलाबी आहेत.
वरती कर. मार्बल शिंगा आहेत.
हा, इकडे तुम्ही पाहू शकाल फुल फुल लेंथमध्ये आहेत, तर फुल लेंथमध्ये. सर आता काय होतं, बरेच जण बकरीसाठी बोकड हवा असतो, पण त्यांना लवकर खरेदी करता येत नाही कारण त्यांच्याकडे ठेवायला जागा नसते.
हो बोला.
तर अशा ग्राहकांसाठी आपल्याकडे काही सोय आहे का? नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट दिलेली आहे S P goat farm Mahagaon, Pavana dam जवळ, तालुका मावळ, जिल्हा पुणे. मित्रांनो, या गोट फार्मवर सोजत जातीच्या शेळ्यांचं शेळीपालन मोठ्या प्रमाणावर केलं जातं. या फार्मवर बकरीसाठी लागणारे बोकड, सोजत आणि शिरोई जातीचे बोकड मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याचबरोबर या फार्मचं शेळीपालन कशा प्र कशा प्रकारे चालतं, शेळ्यांची काळजी कशा प्रकारे घेत घेतली जाते, त्यांचं शेड कशा प्रकारे, खाद्य व्यवस्थापन कशा प्रकारे केलं जातं आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे विक्रीसाठी असलेल्या बोकड्यांची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. तर पाहू शकाल मित्रांनो, आता सर्व बोकड बाहेर घेतलेले आहेत, एकदम क्वालिटीमध्ये आहे सगळे, पाहू शकाल. काका आहे तिथं ज्यांचा जो ज्यांचा हा फार्म आहे. काका, आपलं नाव सांगा.
माझं नाव एकनाथ हरिभाऊ पडवळ,
ओके, आपलं गाव कोणतं आहे?
महागाव, काले कॉलनी, पवनानगर.
ओके, म्हणजे आपल्या फार्मचा पत्ता हाच आहे.
हो,
आपला फार्म कोणत्या नावाने आहे?
S P goat farm म्हणून आहे.
S P goat farm, महागावला, पवनानगर.
हो, महागाव, पवनानगर.
आणि आपला मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव पासष्ट चौतीस एकतीस चव्वेचाळीस.
हा, ओके, अजून एक नंबर आहे.
अजून नंबर आहे ना, नंबर सांग.
ओके, तर मित्रांनो बाकीचे जे नंबर मोबाईल नंबर आहेत ते आपल्याला स्क्रीनवर पुढे दिसतच असतील. आपल्याला स्क्रीनवर सुद्धा ते मोबाईल नंबर देतोय मी. काका, आपण हा फार्म कधीपासून कधी चालू केला होता?
हो, साधारण दहा वर्ष झाले फार्म चालू आहे आपला.
दहा वर्षापासून.
हो,
आणि कोणत्या जातीचं कोणत्या जातीच्या शेळ्यांचं पालन करता आपण?
आपण सोजतचं पालन करतो शक्यतो, सोज सोजत शेळ्या.
सोजत शेळ्यांचं. ओके, ब्रीडिंग स्वतः आपणच करता ना?
हो, स्वतःचं स्वतःचं प्रोडक्शन स्वतःचं आहे.
ओके, आता पलीकडे ज्या आपल्या शेळ्या आहेत या कधीपासून शेळ्या आहेत म्हणजे?
हो, साधारण माझ्याकडच्या सात आठ वर्षापासून शेळ्या आहेत, पण ज्या ज शेळ्या दोन तीन वेतं झाल्या ते मी विकतो आणि त्यांच्या पाठी ज्या असेल त्यापासून मी नवीन प्रोडक्शन तयार करतो.
हां. ओके. ओके. आता आपल्याकडे अंदाजे शेळ्या किती आहेत?
माझ्याकडे आता पन्नास शेळ्या आहेत साधारण, लहान मोठ्या धरून दीडशे शेळ्या होत्या, पण मी आता कमी केलेत.
पन्नास शेळ्या. ओके. ओके. आणि बोकड किती आहे सर्व?
बोकड पन्नास आहेत, विक्रीसाठी पन्नास बोकड आहेत.
पन्नास बोकड आहेत. ओके. आता तुमच्याकडे जो ब्रीडिंगसाठी तुम्ही बोकड वापरता तो कोणता बोकड आहे याच्यामध्ये?
आता माझ्याकडे दोन बोकड आहे ब्रिडिंगसाठी.
ओके.
चला, हा एक ब्रिडिंगसाठी बोकड आहे आणि मी हा
हां. हा आपल्या फार्मवर तयार झालाय का आणलेला आहे तुम्ही?
एक मी आणलेला आहे बाहेरून, एक वर्ष झाले आणि एक वर्ष झाले त्याला.
ओके. ओके.
आता एक वर्ष त्याचं प्रोडक्शन काही बरंच पन्नास एक बच्चे माझ्याकडे आहेत.
हां.
आता मी प्रत्येक वर्षी हा साधारण ब्रिडिंगचा बोकड चेंज करत असतो, दरवर्षी चेंज करतो.
दरवर्षी? ओके.
आता ह्या वर्षी विक्री करायचा याला.
ओके. हा किती दातावरचा बोकड आहे?
हा दात लागले आणि साधारण दात हा झाले दोन चार सहा दात लागले त्याचे, सहा दात आहे.
सहा दात. सहा दाती आहे, म्हणजे तीन वर्ष वय असेल जवळजवळ त्याचं.
हो, साधारण तीन वर्ष वय आहे.
ओके. आणि त्याचा अंदाजे वजन किती असेल?
त्याचं वजन असेल साधारण ऐंशी किलो असेल.
ऐंशी ऐंशी ते शंभरच्या आसपास वजन असेल, कारण मोठ्या मापाचा बोकड आहे.
हा हो,
ओके. पाहू शकाल, एकदम मोठ्या मापाचा बोकड आहे. आणि साधारणतः याची विक्री करायची म्हटली तर विक्री कितीपर्यंत होईल?
विक्री साधारण याची सत्तर पंच्याहत्तर पर्यंत व्हायला पाहिजे असा अंदाज आहे बऱ्यापैकी.
व्हायला पाहिजे. ओके. ब्रीडिंग ब्रीडिंगचा बोकड आहे बघा मोठ्या मापाचा. आणि बाकीचे सुद्धा बोकड आहे. आता बाकीचे बोकड जे आपल्याकडे आहेत, जे आपण बकरीसाठी विक्री करणार आहोत, तर ते अंडीले का खच्ची केलेले आहेत?
बहुतेक सगळे खच्चीच आहेत.
खच्ची केलेले आहेत.
हो.
ओके.
आणि हा एक आता घरचा बच्चा तयार केला आहे मी ब्रिडिंगसाठी.
ओके. घरचा घरचं ब्रीड आहे बघा.
आता तो ह्या वेळेला विक्री करणार, ह्या वेळेला ह्याला वापरणार आहे आणि मग वर्ष दीड वर्षांनी पुन्हा याला चेंज करणार.
ओके. हां. ओके. ओके. हे घर घरी तयार केलेलं आहे ना?
हो, घरच्या शेळीचा आहे.
ओके. घरी तयार केलेलं आहे बघा, घरच्या शेळीचं आहे. आणि यांचं खाद्य व्यवस्थापन कशा प्रकारे करता?
खाद्य व्यवस्थापन म्हणजे साधारण का आम्ही कडबाकुटीचा जास्त वापर करतो.
कडबा कुट्टी.
हरभऱ्याचं भुसकट, कडबाकुटी आणि हरिपत्ती आहे आमच्याकडं.
हां. ओके. हां.
आणि खुराकात आम्ही साधारण हरभऱ्याचा भरडा, सरकी पेंट, अजून चुनी, सातू असे मिक्स भरड धान्य मिक्स करून
हां. हां. याचं नियोजन कसं राहतं तुमचं खाद्य देण्याचं?
सकाळी आम्ही हरिपत्ती टाकतो. हरिपत्तीमध्ये सातू साधारण तीस किलो सातू टाकतो आणि दुपारी थोडं हरभऱ्याचा भुसा देतो, थोडासा देतो तात्पुरता.
हां. हां.
आणि संध्याकाळी कडब्याच्या कुटीमध्ये सगळं मिक्स करून भरड धान्य आणि पेंड हे संध्याकाळी कुटीमध्ये टाकून देतो.
ओके. हां. हां. ओके. आणि शेडचं स्ट्रक्चर तुम्ही केलंय, म्हणजे आता आपल्या इथं नवीन जे फार्मर असतात ते ते शेडचं स्ट्रक्चर म्हणजे त्यांच्याकडे एवढं काय अशा प्रकारे शेडचं स्ट्रक्चर नसतं, पण हे तुम्ही कसं केलं होतं, म्हणजे सुरुवातीला आयडिया वगैरे कशी घेतली होती?
हो. सुरुवातीला आयडिया म्हणजे आम्ही थोडंसं आमच्या डोक्यातच होतं की आपल्याला चांगलं करायचं तर थोडं स्टँडर्ड करायचं आणि प्रॉपर धंदा करायचा, म्हणून आम्ही ते स्वतःच्याच डोक्याने ते केलेलं आहे.
हां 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 वरती हाईट घेऊन.
हा, वरती साधारण एक साईडला चार साडेचार पाच फूट आहे ते, एक साईडला तीन साडेतीन चार फूट आहे ते.
हां
जमिनीच्या लेवलच्या हिशोबाने जसे आली ती लेवल काढून त्याच्यावर आम्ही फळ्यांचं माचन केली आणि त्यावर सात फूट साधारण हाईट दिली पुढे आणि मध्ये नऊ फूट हाईट दिलेली आहे.
हां हां ओके ओके
आणि अशा प्रकारे आम्ही ते शेड बनवले, शेडचं नियोजन केले.
ओके. शेड वरती केल्यामुळं काय काय फायदा होतो?
शेडवरती गेल्यामुळं त्याची लेंडी किंवा मूत्र जे आहे ते जमिनीवर खाली पडतं आणि साधारण ते खाली पडल्यानंतर वरच्यावरून फक्त खराटा फिरवला की सगळं एकत्र पडतं आणि ते आम्हाला एक वर्षाने काढता येतं.
हां ओके, बरोबर.
साधारण खताची विक्री करता येते किंवा घरच्या शेतीला वापरता येते.
हां, खालून सगळं. ओके, बरोबर. वरती आता आपण पाहू शकाल मित्रांनो, शेड वरती असल्यामुळे फायदा काय होतो की जे बोकड आहेत किंवा शेळ्या आहेत एकदम साफ आहेत बघा, तुम्ही पाहू शकाल, खराब झालेलं नाही आहे कुठंच आणि हवेशीर वातावरणात राहतात ते. आता याच्यामधले आपण सर्व बोकड देणार आहे ना बकरीसाठी?
हो, सर्व विक्रीला आहेत. पन्नास बोकड आहेत.
ओके.
साधारण काहींची नव्वद पंच्याण्णव शंभर किलोच्या आसपास वेट आहे आणि वय साधारण दोन अडीच दोन अडीच तीन वर्षापर्यंत असेल.
हां, आणि वय किती किती असेल यांचं? ओके
काहींची एक वर्षाची, दीड वर्षाची, दीड वर्षाच्या पुढचे, दीड ते तीन वर्षापर्यंतचा वय आहे.
ओके. आणि हे सर्व बोकड आपण आपल्या शेडवरच तयार केलेले आहेत ना?
हो, सगळं शेडवरच आहे.
ओके, त्यांच्या सरांच्या शेडवरच सर्व बोकड तयार केलेले आहे. आता सरासरी पाहू पाहू शकाल, हा मोठा बोकड आहे लालवाला,
हा हा साधारण हा बोकड आहे. हा ते हा ऐंशी नव्वद किलोच्या आसपास होईलच.
हा ऐंशी नव्वद किलो वजन असेल याचं.
हो,
याची विक्री कितीपर्यंत व्हायला पाहिजे?
त्याची विक्री पासष्ट सत्तर पासष्ट सत्तर या लेवलने चालायलाच पाहिजे.
पासष्ट सत्तर हजारापर्यंत. ओके, पाहू शकाल फार्मवरचे जे बोकड आहेत ते तुम्ही पाहू शकाल, सत्तर ते ऐंशी किलो वजनाचे बोकड आहेत सर्व.
आम्हाला तो मोठ्या बोकडाने धरून
आणि जे बकरी ईदसाठी पाहिजे त्या क्वालिटीमध्ये सर्व बोकड आहे. फार तर फार पुण्यापासून एक दीड ते दोन तासाच्या अंतरावर हे लोकेशन आहे आणि एकदम क्वालिटीमध्ये बोकड आहेत, तुम्ही पाहू शकाल, भरपूर बोकड आहेत.
हा सुद्धा बोकड ऐंशी ते नव्वद किलोच्या वेटचा आहे साधारण नव्वद.
ओके, पाहू शकाल बोकड बघा, ऐंशी ते नव्वद किलो वजनाचा बोकड आहे, एकदम क्वालिटीमध्ये आहे.
हां,
सरासरी का सर आपल्याकडं रेट कितीपासून कितीपर्यंत राहतील बोकड विक्रीसाठी?
आपल्याकडे साधारण वीस हजारापासून ते साठ सत्तर हजारापर्यंतच्या किमतीचे बोकड आहेत.
ओके, वीस हजार रुपयापासून तर साठ सत्तर हजार रुपये किमतीपर्यंत बोकड आहेत. आणि सर्व बोकड्यांचे जे वजन आहे ते साठ सत्तर ऐंशी किलोपर्यंत वजन आहे, पाहू शकाल.
नव्वद किलो, हा नव्वद ते शंभर किलोच्या वेटचा बोकड आहे.
नव्वद ते शंभर किलो पाहू शकाल. आणि फुल लेंथमध्ये बोकड आहे, त्याचं बॉडी स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकता. व्हाईट आईज आहेत, कानाची लेंथ पण चांगली आहे, पाहू शकाल. कानाची लेंथ तुम्ही पाहू शका शकाल.
पूर्ण गुलाबी चमडी, पूर्ण गुलाबी स्किनचे बोकड आहेत.
जो गुलाबी कलर आहे, गुलाबी कलर तुम्ही पाहू शकाल.
पुढे घे.
व्हाईट आईज आहेत त्यांचे आणि एकदम मोठ्या मापाचे आहेत, पाहू पाहू शकाल. तेव्हा आता पलीकडचा बोकड पण तुम्ही पाहू शकाल.
आणि तो पण
तेव्हा
हा पण नव्वद नव्वद साधारण नव्वद शंभर किलोच्या अंदाजे नव्वद शंभर ते शंभर किलोचा बोकड आहे.
नव्वद ते शंभर किलोपर्यंत बोकड आहे बघा, पाहू शकाल.
तिकडे बघ तिकडे.
हे सगळे चार सहा दाते असतील ना?
हो, चार ते सहा हजार.
चार ते सहा दाते आहे बघा.
दोन दातावरती फक्त.
तेव्हा आता हा दोन दाती आहे बघा. आणि पाहू शकाल दोनच दाती बोकड आहे आणि दोन दुसरे दोन नवीन दात लावतोय तो, पाहू शकाल. बोकडाचं स्ट्रक्चर बघा, सोजतमध्ये आहे, फुल गुलाबी आहे आणि ब्रीडिंगसाठी एक नंबर आहे.
आज नाही, खच्ची केलेला आहे, हा
खस्सी खस्सी.
कशी खशी केलेलं आहे का?
खच्ची केलेला आहे.
ओके, खशी केलेलं आहे, फक्त दोन दातावरच आहे बघा.
तो शिंगवाला.
हे तुमचं एकदम व्यवस्थापन चांगलं असल्यामुळं ही साईज झालेली आहे यांची.
हो व्यवस्थित. हो, दीड सा दीड वर्षाचा बोकड आहे फक्त.
हो, दोनच दात लावलेले आहे ना आणि दोन नवीन लावतोय आता, पाहू शकाल.
हे बघा,
याचं वजन किती असेल अंदाजे?
याचं वजन असेल साठ किलो, पा पासष्ट सत्तर किलो असेल.
पाहू शकाल, दीड वर्षाचा बोकड आहे आणि याचं वजन पासष्ट ते सत्तर किलो वजन असणार आहे. हा पण आपल्या फार्मवरच तयार झालेला आहे ना?
हो, तो घरचाच आहे.
फार्म जवळजवळ मित्रांनो ब्री एक ब्रीडर सोडला तर सर्व फार्मवरचेच बोकड आहे, पाहू शकाल.
हा बघा,
एकदम गुलाबीमध्ये आहे, फुल लेंथ आहे. आईज बघा त्यांचे, व्हाईट आईज आहेत. खशी केलेलेच आहे ना आपण?
खची आहे, खची खची.
ओके, आणि याचं किती वजन असेल अंदाजे?
याचं ना नव्वद किलोच्या आसपास असेल, नव्वद.
नव्वद किलो. म्हणजे आपल्या फार्मवरचे जेवढे बोकड आहेत ते सगळे साठ सत्तर ऐंशी नव्वद किलोपर्यंत आहेत.
हो, सत्तर ऐंशी नव्वद पर्यंत आहेत.
ओके, आणि दोन आणि चार दातावर आहेत, सहा दाती आहेत काही.
हो, तो सुरईचा एक मोठा आला, दुसरा एक होता बघ सुरईचा मोठा. हा हकल बाय, त्याला याला दे.
हा ब्रिडिंगचा बोकड आहे, पूर्ण गुलाबी स्किन आहे,
ओके, हा एक ब्रीडिंगचा आहे बघा, फुल गुलाबी स्क्रीन आहे,
गुलाबी स्किन आहे आणि सहा दातावर आहे आणि हा विक्रीसाठी आहे.
सहा दातावर आहे. ओके, हा विकायचा आहे.
हो,
याचं किती असेल वजन वजन अंदाजे?
याचं ऐंशी नव्वद, ऐंशी पंच्याऐंशी.
ऐंशी ते पंच्याऐंशी किलो आहे बघा. हा एक विक्रीसाठी आहे.
क्वालिटी त्याचे बच्चे जे आहेत हे आता आपल्या समोर आहे अवेलेबल.
हा
हो का ते बच्चे?
हा हे समोरचं.
हो, तिकडं सगळे बच्चे आहेत.
ओके, हे आता मित्रांनो पाहू शकाल, हा जो बोकड आहे फार्मवरचा, याचे जे पिल्लं झालेले आहेत ती हे बघा इथे इथं आहे ती पिल्लं.
हे काय
हा, एक दोन तीन चार बघा, पिल्लांची क्वालिटी तुम्ही पाहू शकाल.
त्या पार्टी सुद्धा त्याच्याच आहे, सगळं प्रोडक्शन वर.
ओके, त्या पलीकडच्या ना पाहू शकाल.
हो, सगळं त्याचंच प्रोडक्शन आहे.
सर, आता काय होतं, बरेच जण बकरीसाठी बोकड हवा असतो, पण त्यांना लवकर खरेदी करता येत नाही कारण त्यांच्याकडे ठेवायला जागा नसते.
हो, बोला.
तर अशा ग्राहकांसाठी आपल्याकडे काही सोय आहे का?
अशा ग्राहकांसाठी आपल्याकडे सुविधा आहे.
हां
जर बुकिंग चालू आहे आपलं, जर आज बुकिंग केलं साधारण तर तुम्हाला किती दिवसात न्यायचं आहे त्या हिशोबाने आम्ही खाण्याचे चार्जेस थोडे लावतो आणि ज्या वेळेला त्याला घेऊन जायचं आहे त्यावेळेला ते खाण्याचे चार्जेस आणि जे काय आता रक्कम ठरेल त्याप्रमाणे आम्ही ते पैसे घेतो आणि देऊन देतो त्यांना बघून.
हां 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 घेऊन जायचं आहे. ओके ओके. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकाल, सगळ्यात महत्त्वाची जी सुविधा आहे, तुम्ही आता त्या सरांकडं सरांच्या फार्मवर बोकडांचं बुकिंग चालू झालेलं आहे. तुम्हाला जर घरी ठेवायला जागा नसेल तर तुम्ही इथे येऊन बोकड बुकिंग करू शकता आणि तुम्हाला ज्या दिवशी पाहिजे त्या दिवशी तुम्ही इथून घेऊन जाऊ शकताय. खूप महत्त्वाची सुविधा सरांनी उपलब्ध करून ठेवलेली आहे आपल्या सर्वांसाठी. पाहू शकाल
ते बच्चे
पाहू शकाल मित्रांनो, इकडे ज्या आहेत ह्या सगळ्या शेळ्या आहेत बघा, ह्या सर्व शेळ्या आहेत इथं. आणि शेळ्यांसाठी जो ब्रीडर वापरलाय सरांनी तो हा ब्रीडर वापरलेला आहे, पाहू शकाल. एकदम मग क्वालिटीमध्ये आहे, फुल फुल लेंथमध्ये आहे, गुलाबी स्किन आहे त्याची, व्हाईट आईज आहेत, पाहू शकाल. आणि याच्यापासून जी पिल्लं तयार झालेली आहेत ती पिल्लं तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहेत
दूर दूर उभे राहा, दूर दूर उभे राहा.
बघा, पाहू शकाल एकदम क्वालिटी.
जुळे ते दोन्ही भाऊ बहीण आहे.
ओके, एकाच शेळीचे आहे का?
हो, एका शेळीचे.
हो, एका शेळीचे.
पाहू शकाल एकाच शेळीचे आहेत. पाठ बोकड आहे ना?
हो, पाडबोकड.
पाठ बोकड आहे बघा. आणि क्वालिटी तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहेत पिल्लं पण. हे जी त्याच्यापासून तयार केलेली आहे बघा.
हे बघा, त्याचं प्रोडक्शन आहे त्या बोकडाचं.
ओके,
हे बघा, तीन तीन महिन्याच्या पाठी आहेत.
तीन तीन महिन्याचे आहेत.
ही तीन महिन्याची पाठी, ती the दीड दीड महिन्याची आहेत बच्चे ते.
ओके
हे ही तीन महिन्याची पाठी,
ओके, हे दीड महिन्याचे आणि हे तीन महिन्याचं आहे. ओके, तीन महिन्याची पाठ आहे बघा, तुम्ही पाहू शकाल साईज.
पूर्ण मार्बल शिंग, मार्बल खोर, पूर्ण गुलाबी चमडी.
हां, पाहू शकाल पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये आहे.
सर्व या बोकडाचं सॅसच प्रोडक्शन आहे सगळं.
ओके, म्हणजे त्याच्यापासून तयार झालेलं पूर्ण प्रोडक्शन आहे, पाहू शकाल.
हो, त्याच्यापासून झालेलं प्रोडक्शन आहे. त्या मोठ्यांना पाठीसुद्धा त्याच्यापासूनच झालेलं आहे ते.
ओके, या ज्या मोठ्या पाठी फिरताना दिसतात तिथे.
हो, मोठ्या पाठी पण त्याच्याच येत्या.
ओके, तर शेळ्या पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये आहे. तर सर आहेत, सरांची आणि माझी भेट चाकण बाजारामध्ये झाली होती. आपण चाकण बाजारामध्ये आले होते शेळ्या विक्रीसाठी, तेव्हा आमची भेट झाली होती.
हो, चाकण बाजारात झालती शेळ्या विक्रीसाठी, पण त्या ठिकाणी आपण काय शेळ्या दिल्या नाही, नाही दिल्या, त्या घरी आणल्या, नंतर त्या घरी आणून फार्मवर विकल्या.
नव्हत्या दिल्या ना? ओके, फार्मर, ओके, फार्मर विकल्या. मित्रांनो, जर अशाच क्वालिटीमध्ये शेळ्या नाही विकायच्या ना आपल्याला?
सध्या शेळ्या विक्री झालेली आहे, आता शेळ्या नाही विक्रीला.
ओके, आता या लहान पाट्या आहेत, शेळ्या विक्रीसाठी नाही, आता फक्त बोकड आहेत विक्रीसाठी. आणि चांगलं मोठ्या प्रमाणावर प्रोडक्शन होत आहे.
साधारण आम्ही सत्तर शेळ्या विकल्या, सत्तर एक शेळ्या विकल्या.
ओके, सत्तर एक शेळ्या विकलेल्या आहेत मोठ्या मापाच्या.
आता पाच पन्नास आहेत.
आता ह्या पाठीच आहेत ना, लहानच आहेत ना, मोठ्या?
हो, पाठी सात आठ दहा शेळ्या आहेत मोठ्या, पण त्या आता लहान बच्चे आहेत त्यांचे, त्यामुळे त्या सध्या तरी विक्री करायच्या नाही.
ओके. हो. काका, या शेळ्यांचं वैशिष्ट्य काय राहतं सोजतमध्ये?
शेळ्यांचं वैशिष्ट्य, हो, शेळ्यांचं शेळ्यांचं म्हणजे क्वालिटी सगळ्यात महत्त्वाची.
म्हणजे आता तुम्ही एवढे दिवस शेळी पालन करता, तुम्हाला काय जाणवलं याच्यामधून? ओके
क्वालिटी सोजतला क्वालिटी चांगली आणि क्वालिटीमुळं मार्केटमध्ये त्याला फार मोठी किंमत आहे.
ओके ओके,
मुंबईसारख्या ठिकाणी किंवा पुण्यासारख्या ठिकाणी मार्केटला सोजतला फार कि किंमत आहे.
बरोबर. तर पाहू शकाल मित्रांनो. आणि शेळ्यांचं म्हणजे आता लसीकरण किंवा आरोग्य कसं राहतं या शेळ्यांचं आपल्या वातावरणात?
शेळ्यांचं जे जे ज्या ज्या वेळेला गरज आहे, ज्या किंवा सीझनच्या वेळेला त्या वेळेला लसीकरण. आजच पी पी आर केलं आहे त्यांचं. आता तुम्ही यायला एक वेळा एक तास अवधी होता, आता पी पी आर केलं आहे.
ओके, पी पी आर केलेले आहेत. ओके, हां,
आणि ते ज जुलै ऑगस्टला एफ एम डी करतो.
ओके.
असं ज्या ज्या वेळेला जसं
म्हणजे यांना एवढी लसीकरणाची गरज नाही पडत ना एकदा सेट झालं?
गरज नाही पडत पण आपण करतो. साधारण बाहेर बाजारात जनावर गेलं किंवा बाजारात आलं एखादं जनावर तर त्याची बाधा होऊ नये कोणाला, त्यासाठी ते लसीकरण हे कंपल्सरी आहे.
ओके, हां, ओके, लसीकरण थोड्या प्रमाणात करता. ओके, कंपल्सरी करताय.
हो.
तर पाहू शकाल अशा प्रकारे हा काय फा गोट फार्मचं नाव आहे?
S P goat farm, Mahagaon.
S P goat farm आहे, Mahagaon, पवनानगर, पवनानगरला आहे. कामशेतपासून एक दहा ते बारा किलोमीटरच्या अंतरावर आहे.
हो हो.
आणि जर कोणी मोठा व्यापारी असेल, व्हिडिओ बघत असतील आणि त्यांना पूर्ण लॉटमध्ये बोकड खरेदी करायचे असतील तर ते एकदा नक्की व्हिजिट करू शकताय. पाहू शकाल एकदम क्वालिटीमध्ये बोकड आहेत आणि बकरीसाठी जसे पाहिजे तसे बोकड आहेत बघा. तर आपल्याला सुद्धा जर बकरीसाठी बोकड हवे असतील तर एकदा नक्की एस पी गोट फार्मला व्हिजिट करा, जो की महागावला आहे, पवनानगरच्या शेजारी, कामशेतपासून एक दहा ते बारा किलोमीटर अंतरावर आहे. पाहू शकाल. आणि गोट फार्मचं स्ट्रक्चरसुद्धा तुम्ही पाहू शकाल, एकदम क्वालिटीमध्ये बांध बांधकाम केलेलं आहे त्याचं, जे की जमिनीपासून हाईटवर बांधलेलं आहे, खाली फळ्या टाकून मग वरती शेळी पालन केलेलं आहे.
पाहू शकाल इकडं हे सगळे बोकड आहेत या बाजूचे आणि पाठीमागं आपण ज्या पाहिल्या त्या सर्व शेळ्या होत्या. पाहू शकाल बोकड बघा खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. पाहू शकाल.
सिरोहीचा बोकड बघा, अशी नव्वद किलोच्या साधारण आसपास असेल.
एक मिनिट एक मिनिट, हा कोणता आहे म्हटले?
हा शिरोईचा आहे.
शिरोईचा आहे.
हो,
ओके, याचं किती वय असेल अंदाजे, किती दातावर या?
हा पण सहा दातावर आहे साधारण.
सहा दातावर ना?
हो, हे काय दोन चार चार सहा लावतोय आता, सहावा लावतोय.
सहाव्याला सहाव्या लावतोय. ओके, सहा दातावर आहे, चार लागलेले आहे पूर्ण आणि दोन लावतोय अजून.
हो हो,
पाहू शकाल हे शिरोईमध्ये पण बोकड आहेत, एकदम फुल लेंथमध्ये आहे. किती अंदाजे वजन किती असेल यांचं?
याचं पण नव्वद नव्वद किलोच्या आसपास असेल, ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद.
नव्वद किलो. आणि ओके, शिरोईचे किती आहेत आपल्याकडे टोटल?
शिरोईचे साधारण दहा ते पंधरा आहे.
दहा ते पंधरा, सगळे याच रेंजमध्ये आहेत ना?
हो, नाही थोडे कमी जास्त आहे.
कमी जास्त आहेत. ओके, पाहू शकाल
होय आहे ना, हे थोडे कमीमध्ये आहेत, कमी रेंजचे आहेत.
पाहू शकाल एकदम फुल साईजमध्ये बोकड आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे आहेत. यांची अंदाजे विक्री कशी व्हायला पाहिजे?
यांची चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचेचाळीसपर्यंत साधारण जे
म्हणजे जशी बोकड्याची साईज तशी विक्री.
हो जसं बोकडाचं वजन किंवा त्याचे हे असेल वजन असेल त्याप्रमाणे साधारण विक्री आहे.
हां, ओके. आणि आता सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर कुणाला बोकड खरेदी करायचे असतील तर ते इथे येऊ शकतात का?
हो, त्या इथे येऊ शकतात ना.
ओके, तर मित्रांनो तुम्हाला जर या क्वालिटीमध्ये बोकड खरेदी करायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट फार्मवर येऊन बोकड खरेदी करू शकताय. फार्मचं जे लोकेशन आहे ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे आणि पूर्ण पत्तासुद्धा आपल्याला स्क्रीनवर दिसत असेल, त्याचबरोबर मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला दिसत असतील. हा कोणता आहे?
हा सोजत आहे,
सोजतमध्ये आहे, पाहू शकाल गुलाबी स्किन आहे आणि मोठ्या मापाचा आहे.
पूर्ण गुलाबी स्किन आहे, अतिशय मोठ चांगला मजबूत बोकड आहे. हे बघा, चार जाती होय, चार चार आहे.
चार दाते, चार दाते, चार दाते बघा, पाहू शकाल.
आहे वजन त्याचा साधारण नव्वद किलोच्या आसपास आहे.
ओके, नव्वद ते शंभर किलोचं वजन आहे, अंदाजे वजन सांगतोय आता आम्ही, पण एकदम मोठ्या मापाचे बोकड आहे, तुम्ही पाहू शकाल.
हा हो
इकडं पण एक आणलेलं आहे बघा परत.
हा हा हे नव्वद पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव किलोचा बोकड.
सगळे चार दात आणि सहा दाती बोकड आहेत आणि फुल लेंथमध्ये आहेत आणि मोठ्या मापाचे बोकड आहे, पाहू शकाल.
हो
सोजत आणि शिरोईमध्ये आहे ना आपले?
हो, सोजत आणि शिरोईमध्ये सर्व सोजत.
ओके, शिरोईचे कमी आहे, सोजतमध्ये बोकड जास्त आहेत, पाहू शकाल.
हो सोजत.
तेव्हा एकदम मोठ्या मापाचे बोकड आहेत.
हा पण नव्वद किलो साधारण नव्वद किलोच्या आसपास आहे.
ओके, नव्वद किलोच्या आसपास आहे बघा. आणि मोठ्या मापाचा एकदम फुल लेंथमध्ये आहे. भरपूर बोकड आहे मित्रांनो. आपल्याला जर बकरी ईदसाठी पाहिजे असतील तर तुम्ही डायरेक्ट फार्मला व्हिजिट करा आणि एकदम क्वालिटीमध्ये आहे. हा पाहू शकाल,
हे पहा, पूर्ण गुलाबी स्कीममध्ये बोकड आहेत,
पूर्ण गुलाबी स्किन आहे त्यांची आणि फुल लेंथमध्ये आहेत
फुल लेंथमध्ये बोकड आहेत,
आणि खश्शी केलेले आहेत ना, सर्व सर्व खच्ची केलेले आहेत, पाहू शकाल.
सर्व खची आहेत.
याचं पण साधारणतः साठ सत्तर किलो वजन असेल.
हा, सहा पन्नास साठ साठच्या आसपास असतात.
हो, कारण एकदम मोठ्या मापाचे आहेत. तेव्हा इकडं पण आहेत, भरपूर आहेत. म्हणजे मित्रांनो आपल्याला पुण्यापासून हे लोकेशन जवळच आहे. पुणे झालं, चाकण झालं, भरपूर जवळचं लोकेशन आहे. किंवा इकडनं लोणावळापासून पण जवळ आहे ना, लोणावळा मुंबईपासून पण जवळ आहे.
हो, लोणावळ्यापासून लोणावळ्यात जाण्याची तशी गरज नाही, पण लोणावळ्याचे तिकडनं येणाऱ्याला पण एका मधून इथे लोगडच्या इथनं रस्ता आहे, दुधीर खिंडी म्हणतात, दुधा दुधीवरे खिंड.
ओके, हां,
लोणावळ्यापासून किती किलोमीटर असेल तुमचं?
लोणावळ्यापासून साधारण अठरा ते वीस किलोमीटर आहे.
अठरा ते वीस किलोमीटर लोणावळ्यापासूनचं लोकेशन आहे.
हो, आणि कामशेतपासून हे पण साधारण सतरा ते अठरा किलोमीटर आहे, पंधरा किलोमीटर आहे, पंधरा किलोमीटर
आणि तळ पंधरा किलोमीटर आहे, कामशेतपासून पंधरा किलोमीटर आहे. आणि तळेगाव चाकणपासून सरासरी म्हटलं तर एक तीस ते चाळीस किलोमीटर आहे.
आहे, तीस तीस पस्तीस, हो तीस पस्तीस किलो.
पाहू शकाल. एकदम निसर्गाच्या वातावरणामध्ये हा फार्म आहे. आणि हे मोकळे दि, दिवसभर मोकळे असतात का कसे असतात ते?
नाही, हे बंदिस्त ते दिवसभर थोडं दुपारी पाणी पिण्यासाठी बाहेर असतात आणि थोडा ऊन लागावं म्हणून काहीतरी थोडा चारा ह्यात टाकायचा गव्हाणीत, या गव्हाणीतून टाकायचा.
हां, ओके. इथं गव्हाणे बघा, पाहू शकाल.
ऊन सूर्यप्रकाशाची गरजच आहे त्यामुळं.
आणि गव्हाणीमध्ये हा हरभऱ्या हरभऱ्याचं भुसकाट आहे ना हे, हरभऱ्याचं भुसा टाकलेलं आहे बघा त्यांना खाण्यासाठी, पाहू शकाल.
हो, हरभऱ्याचा भुसा आहे. हे.
आणि सकाळी आणि दुपारी मोकळे सोडता ना, दुपारी बाहेर सोडतात ते, पाहू शकाल.
हो, दुपारी बाहेर सोडतो. सकाळी अकरा दहा वाजता एक तास, दुपारी एक तास.
बरोबर, दोन तास मोकळे असतात ते, पाहू शकाल.
हो,
आणि एकदम क्वालिटीमध्ये आहेत, पाहू शकाल.
ते छोटे पण आहेत.
हे छोटे, आता हे छोटे जे अंडील आहेत ते पण विक्रीसाठी आहेत ना?
हा, ते पण विक्रीला आहेत ना.
ओके, तेव्हा हे छोटे पण बोकड विक्रीसाठी आहेत मित्रांनो.
हे विक्रीचे ते छोटे पण, ते पण विक्रीचे आहेत.
तेव्हा हे साधारणतः यांचं किती वय असेल?
यांचं वय आता सहा ते सात महिने, सहा सात महिने.
सहा ते सात महिन्याचे, सहा ते सात महिन्याचे बोकड आहे बघा,
हे का, पूर्ण गुलाबी चमडे आहे.
पूर्ण गुलाबी. आणि जो आपण मागाशी ब्रीडर बघितला पलीकडे आतमध्ये गेलाय, त्याची पिल्लं आहे ती.
हो, त्याचेच त्याचेच बच्चे, त्याचेच त्याचेच ब्रिडिंग. ते आण दुसरी पण अजून आण, दुसरी आण दे बा.
लहान लहान दाखवतो तुम्हाला, लहान बोकड जे आहेत ते ते पण एकदम क्वालिटीमध्ये आहेत. ते सुद्धा जर आपल्याला हवे असतील तर तुम्ही फार्मला एकदा नक्की व्हिजिट करा.
हे आता हे आणलेले आहेत बोकड. हे सगळे वर्षाच्या आतमधलेच असतील ना?
ना, सात आठ महिने, सात सात ते सात महिन्याचे.
सात ते आठ महिन्याचे आहेत बघा, सात ते आठ महिन्याचे आहेत. पाहू शकाल फुल लेंथमध्ये आहेत.
हे बघा, हे बघा,
कान पाहू शकाल त्यांचे, डोळे पहा. विशेष करून जे बॉडी स्ट्रक्चर आहे त्यांचं, जे व्हाईट व्हाईट आईज आहे, व्हाईट आईज आणि गुलाबी कान, बॉडी स्ट्रक्चर तुम्ही पाहू शकाल.
डोळे डोळे गाढे डोळे पूर्ण.
फुल लेंथमध्ये आहेत. जी ओरिजिनल क्वालिटी असते त्या ओरिजिनल क्वालिटीमध्ये आहेत, म्हणजे प्युअर ओरिजिनल बोकड आहेत बघा. पाहू शकाल, हा पाहू शकाल सात आठ महिन्याचा बोकड आहे आणि एकदम क्वालिटीमध्ये आहे, पाहू शकाल.
हा मुंडा आहे, हा पण सात ते आठ महिन्याचा आहे साधारण. हो, यांच्यापेक्षा थोडी.